नमस्कार मित्रांनो, मी Devanand Damre easy science and maths या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, भारत सरकारने दोन हजार तेवीस चोवीसपासून एन डबल एम एस दिव्यांग शिष्यवृत्ती व इतर सर्व शिष्यवृत्तींचे अर्ज ऑनलाईन nsp पोर्टलवर सादर करण्याचे सूचित केले आहे. मित्रांनो, nsp म्हणजेच national scholarship portal, यालाच राष्ट्रीय शिष्यवृत्ती पोर्टल असे सुद्धा म्हणतात. मित्रांनो, nsp पोर्टलवर शिष्यवृत्तीचे अर्ज सादर करण्यापूर्वी प्रत्येक विद्यार्थ्याकडे स्वतःचा OTR क्रमांक असणे अत्यंत आवश्यक आहे. त्याशिवाय nsp पोर्टलवर शिष्यवृत्तींचे अर्ज सादर करता येणार नाहीत. विद्यार्थ्यांनो, OTR म्हणजेच one time registration. O T R हा एक प्रकारचा नोंदणी क्रमांक असून तो विद्यार्थ्याला त्याच्या संपूर्ण शैक्षणिक कालखंडात उपयोगी येणार आहे. म्हणजेच विद्यार्थ्याला दरवर्षी पुन्हा पुन्हा हा OTR क्रमांक मिळवणे अनिवार्य नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपला OTR क्रमांक आणि त्याचा पासवर्ड व्यवस्थित पद्धतशीरपणे जतन करून ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, आज मी या व्हिडिओमध्ये आपणास OTR क्रमांक कसा मिळवावा ते प्रात्यक्षिकासह दाखवणार आहे. मित्रांनो, OTR क्रमांक मिळवण्यापूर्वी आपल्याला काही पूर्वतयारी करून ठेवावी लागणार आहे. विद्यार्थ्यांनो, nsp पोर्टलवर शिष्यवृत्तीचे अर्ज सादर करण्यापूर्वी म्हणजेच OTR क्रमांक मिळवण्यापूर्वी आपले आधार कार्ड आणि आपल्या बँकेच्या पासबुकावरील आपली नावे व त्यांचे स्पेलिंग तंतोतंत एकसारखे असल्याची खात्री करून घ्यावी. तसेच आपले आधार कार्ड आपल्या राष्ट्रीयकृत बँकेच्या खात्याबरोबर लिंक असल्याची खात्री करून घ्यावी किंवा आपल्या बँकेत जाऊन आपले आधार कार्ड आपल्या बँकेशी लिंक करून घ्यावे. मित्रांनो, OTR क्रमांक मिळवण्यासाठी आपल्या आधार कार्डाबरोबर लिंक असलेला आपला मोबाईल क्रमांक आणि मोबाईल अत्यंत आवश्यक आहे.
N S P पोर्टलवरील शिष्यवृत्तीसंबंधी असलेले सर्व अपडेट्स भविष्यात आपल्याला याच मोबाईलच्याद्वारे मिळणार आहेत. त्यामुळे मी असा सल्ला देईल की कृपया आपला मोबाईल आपला मोबाईल क्रमांक हा आपले शैक्षणिक कार्य पूर्ण होईपर्यंत म्हणजेच पाच ते सहा वर्षापर्यंत बदलवू नये. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी मागील वर्षी म्हणजेच दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एन एस पी पोर्टलवर शिष्यवृत्तीसाठी अर्ज सादर केलेला आहे त्यांनासुद्धा यावर्षी ओ टी आर क्रमांक मिळवायचा आहे. त्यासाठी तुमच्या मोबाईलवर एन एस पीकडून एक मेसेज आलेला असेल, त्यामध्ये तुमचा रेफरन्स नंबर आणि त्याचा पासवर्ड तुम्हाला आलेला असेल. तुम्हाला या रेफरन्स नंबरच्याद्वारे आणि त्यात असलेल्या पासवर्डच्याद्वारे तुमचा स्वतःचा ओ टी आर क्रमांक यावर्षी जनरेट करायचा आहे. मित्रांनो, ओ टी आर क्रमांक काढण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये दोन ॲप इन्स्टॉल करणे आवश्यक आहेत. त्यासाठी तुम्ही प्ले स्टोअरवर उपलब्ध असलेले N S P O T R हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये आधार फेस आर डी हे ॲपसुद्धा इन्स्टॉल करून घ्यावे. मित्रांनो, आधार फेस आर डी ॲप तुमच्या मोबाईलमध्ये दिसणार नाही किंवा ओपन होणार नाही, परंतु ओ टी आर क्रमांक मिळवण्याची क्रिया सुरू असताना हे ॲप आपले कार्य बरोबर करेल याची मी ग्वाही देतो.
मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you very much.